विक्रोळी विधानसभा आमदार सुनिल राऊत कांजूरमार्ग डंपिंग ग्राउंड हटवण्यासाठी आक्रमक. विक्रोळीवासियांच्या आरोग्याला बाधक ठरणारे डंपिंग ग्राउंड शासन हटवणार का, असा सवाल विधानसभेत केला.
हा जो डम्पिंग भाग आहे तो माझ्या मतदारसंघामध्ये आहे आणि गेले मी सतत आठ ते नऊ वेळा मी ह्या सभागृहामध्ये हे प्रश्न विचारले, परंतु शासन त्या बाबतीत गंभीर आहे असं मला वाटत नाही. माझा शासनाला असं म्हणणं आहे ते कोणी आणलं नाही नाही ते कोणी आणलं ते शासन बघेल, कोणी आणलं ते शासन बघेल आणि आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही की कोण किती कोटी कमवत आहे, कोण किती कोटी कमवत आणि कोणली गाड्या खराब आहेत. आमचा विषय एवढाच आहे की गेले अनेक वर्ष ह्या मुंबईतली घाण या आमच्या मतदारसंघामध्ये कांजूरमार्गमध्ये डंप केली जाते, परंतु डम्पिंग ज्यावेळी ह्या डम्पिंग ज्यावेळी होतं त्यावेळी जे काही नियमानुसार व्हायला पाहिजे ते होत नाही आणि त्यामुळे प्रचंड दुर्गंधी त्या भागामध्ये आहे. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आज माननीय उच्च न्यायालयाने महानगरपालिकेला तीन महिन्यात पर्यायी जागा शोधण्यासाठी मुदत दिली आहे, तर ती तुम्ही जागा शोधणार का? आणि मागच्या उत्तरामध्ये तुम्ही असं लिहिलं होतं की महानगरपालिकेला एकशे चौदा हेक्टर जमीन डम्पिंगसाठी पनवेल का अंबरनाथ दिलेली आहे, परंतु आमच्या माहितीनुसार अशी कुठलीही जागा महानगरपालिकेला दिलेली नाही. म्हणून माझा प्रश्न असा आहे की तात्काळ हे डम्पिंग बंद कसं करता येईल किंवा उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तीन महिन्यामध्ये पर्यायी जागा देण्यात येणार का आणि दुर्गंधी होऊ नये म्हणून टेम्पररी पर्यायी याच्यावरती काय व्यवस्था करणार?